साईबाबा संस्थांच्या साईबाबा कन्या विद्या मंदिर या ठिकाणी 8 मार्च जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं विद्यालयातील सर्व शिक्षिका तसेच इतर महिला कर्मचारी यांचा सन्मान करण्यात आला. विद्यार्थिनींना प्रेरणा मिळावी म्हणून या कार्यक्रमाच्या आयोजिका श्रीमती करपे मॅडम तसेच खैरनार मॅडम यांनी माजी विद्यार्थिनी ज्यांनी यश संपादन केलं आहे आणि आज यशस्वी जीवन जगत आहे त्यांना अध्यक्ष आणि प्रमुख अतिथी म्हणून आमंत्रित केलं होतं.
सरांची भेट झाली आज. सर्व उपस्थित माझे शिक्षक वर्ग आणि छोट्याशा माझ्या सगळ्या बालमैत्रिणींना माझा नमस्कार. प्रथमतः मी माझा परिचय करून देते. मी सायली वाळुंजकर काकडे. वाळुंजकर हे माझं माहेरचं आडनाव, माझी खरी ओळख. म्हणजे या शाळेत जेव्हा मी आले, इयत्ता 5वी ते 10वीपर्यंतचं माझं शिक्षण आपल्या कन्या शाळेतच झालेलं आहे. त्यानंतर 11वी 12वी कॉमर्स फॅकल्टीमध्ये आपल्या साईबाबा संस्थांच्या ज्युनियर कॉलेजमध्ये झालं आणि त्यानंतरचं ग्रॅज्युएशन आणि प्लस माझं MBA झाले HR डिपार्टमेंटमध्ये. माझं सर्व शिक्षण पुढे नाशिकला झालेलं आहे BYT कॉलेजला. शिक्षणानंतर 3 वर्ष माझा जॉब झालेला आहे ॲज HR म्हणून सुद्धा. लग्न झालं, लग्नानंतर परत गॅप, कारण की घरचीही जबाबदारी असते, ती पण महत्त्वाची माझ्या दृष्टीने. नंतर पुन्हा बँकेमध्ये जॉईनिंग झाली. आता 5 वर्ष झाले ॲज अ गोल्ड लोन officer म्हणून मी समता बँकेत जॉब करते. हा झाला माझा एकंदरीत सांगितलं सुटसुटीत आणि आनंददायी प्रवास. पण प्रत्येकाच्या आयुष्यात नुसता आनंदच येतो किंवा प्रत्येक मार्ग हा सरळ असतो, सोपा असतो असं नाही. आता तुम्ही अगदी लहान पण नाही, अगदी मोठ्या पण नाही, अशा वयातल्या मुली आहात तुम्ही. आता तुम्ही जे शिक्षण घेताय हे फक्त पुस्तकी ज्ञान आहे, आयुष्याचा खरा अनुभव अजून तुमच्या वाटेला यायचा आहे. पण मी फक्त एवढंच सांगेल की आयुष्यामध्ये जे काही वाटेमध्ये तुमचे जे काही काटे येतील, खड्डे येतील, पायाला दुखणारे खडे लागतील, पण त्यांनी खचायचं नाही. आपल्या आई वडिलांनी आपल्यासाठी जे कष्ट केलेले, आपल्यासाठी जे स्वप्न पाहिलेले ते तुम्हाला पूर्ण करायचे आहे. कारण की कसं आहे, आपण जसं म्हणतो आज महिला दिन आहे, महिला दिनानिमित्त आपण दरवेळेस ऐकतो की महिलांच्या वाटेला असं आहे तसं आहे किंवा महिलांना खूप त्रास आहे, पण तो काळ आता मी म्हणते राहिलेला नाहीये. पहिला काळ आणि आत्ताचा काळ याच्यात खूप काही फरक आहे. जे स्वातंत्र्य मुलींच्या वाटेला पाहिजे होतं ते स्वातंत्र्य आता त्यांना मिळतंय, पण त्या स्वातंत्र्याचा सुद्धा योग्य तो वापर करणं हे आपल्या हातात आहे. पहिले म्हणलं जायचं मुलगी 7च्या आत घरात पाहिजे. अरे बाबा तू कुठे चालली, कोणाकडे चालली, तू घरातच थांब, शाळेत जाऊन परत घरी यायचं, घरचा अभ्यास करायचा, जास्तीत जास्त ट्युशनला जायचं.
रात्री बाहेर कुठे जायचं नाही, आई वडिलांना कोणती गोष्ट सांगून करायची, किंवा आजी आजोबा म्हणायचे नाही बाबा आता शिक्षण पुरेसं झालंय, आता मुलीचं लग्नाचं वय झालंय, तिचं लग्न करूयात. पण आजचा काळ तो नाही. आजकाल आजी आजोबा सुद्धा म्हणतात मुलगी शिक्षण घेते ना, घेऊ द्या तिला, तिच्या पायावर उभं राहू द्या. कारण की शिक्षण ही खरी आपली आयुष्याची दोर आहे. मी म्हणेन जसं लक्ष्मी आणि सरस्वती आयुष्यात दोन्ही महत्वाचे असतात, पण लक्ष्मी ही चंचल असते आणि सरस्वती ही कायमस्वरूपी आपल्याजवळ राहणारी असते. लक्ष्मी जरी नसली ना, सरस्वतीच्या जोरावरती आपण लक्ष्मी सुद्धा प्राप्त करू शकतो, हे लक्षात ठेवा. आणि आयुष्यात तुम्हाला जे काही खडतर तरी मी म्हणते येऊ नाही कोणाच्या आयुष्यात, पण आले तरीही सुद्धा त्या वाटेवरती आपलं मन खंबीरपणे करता आलं पाहिजे. शिक्षण घेताना फक्त पुस्तकातलंच ज्ञान घ्या असं म्हणत नाही, पण तो अनुभव घ्या, ते विचार चांगले मनात रुजवा तुमच्या. मी म्हणते की आपण इतिहास शिकतो, भूगोल शिकतो, इतिहासामधून आपण शिकतो की जिजाऊंनी शिवबांना कसं शिकवलं, अन्यायाविरुद्धचा लढा झाशीच्या राणीने कसा दिला, किंवा शिक्षणाची ज्योत कशी सावित्रीबाईंनी फुलवली. पण हे त्यांनी त्यांच्या मनात काहीतरी ठरवलं होतं, आपल्यासाठी त्यांनी केलं म्हणून आज आपण या गोष्टी सगळ्या आपल्याला प्राप्त झालेल्या आहेत. पण या गोष्टींचा किती आपण उपयोग केला पाहिजे, एक महिला म्हणून, एक मुलगी म्हणून आपण कोणत्या गोष्टी काय कोणत्या वेळी केल्या पाहिजे हे आपल्या लक्षात असलं पाहिजे.
माझा शतशः प्रणाम. आज इथं अध्यक्ष म्हणून बोलण्याचं जे मला भाग्य लाभलं किंवा ही जी संधी मिळाली, खरं तर याचं सगळं श्रेय या सर्व गुरुजन वर्गालाच जातं. आज अगदी आपण म्हणतो ना, पाया महत्वाचा असतो, तो पाया माझ्या यशाचा पाया घडवण्याचं काम या शाळेने केलंय. अगदी मग साईबाबा महाविद्यालय असू द्या, साईबाबा कन्या विद्या मंदिर असू द्या किंवा सिनियर कॉलेज असू द्या, पूर्ण शिक्षण ज्यावेळेस साईबाबा महाविद्यालयातून घडलं आणि कुठेही गेल्यानंतर मला जेव्हा पहिलं विचारलं जातं तुम्ही कुठल्या आहात आणि कुठल्या शैक्षणिक संस्थेमध्ये शिकलात, तर अगदी गर्वानं सांगावं असं वाटतं की मी साईबाबा संस्थान शैक्षणिक संस्थेमध्ये शिकले आणि जी एक अशी संस्था आहे की जिथे हिरे घडवण्याचं काम केलं जातं आणि असे अनेक हिरे घडून ती हिरे चमकतायत वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये. ना ते आपले पडद्यामागचे कलाकार करत असतात आणि माझ्या आयुष्यातले पडद्यामागचे कलाकार जर कोणी असतील आई वडील आणि त्यानंतर जर कोणी असतील तर हे माझे सगळे गुरुजन वर्ग, त्यांच्यामुळे मी आज इथपर्यंत पोहोचले. आणि साईबाबा कन्या विद्या मंदिर, खरंच हे नाव उच्चारताना देखील खरंच खूप अभिमान वाटतो. येथील प्रत्येक शिक्षिका असेल किंवा शिक्षक असतील, यांनी खरंच खूप लाख मोलाची माझ्या आयुष्यामध्ये कामगिरी केली. आणि पुन्हा एकदा बाबर सरांचे मी आज खरंच मनापासून मनापर्यंत आभार मानते. त्यांचं ऋण तर मी कधी व्यक्तच नाही करू शकत. मी आयुष्यभर त्यांच्या ऋणामध्ये राहायला तयार आहे, कारण म्हणतो ना.
की खरा गुरु कसा असतो, जो की म्हणतात की गढूळ पाण्यामध्ये काय आहे हे पडलं तुरटीचं जे काम असतं का, तसं गुरु करत असतो की त्याच्यातले वाईट गुण बाजूला सारून त्याच्यातलं कोणतं काम चांगलं आहे, त्याच्यामध्ये कोणते गुण चांगले आहेत हे फक्त गुरु ओळखू शकतो. आणि सरांनी ते त्यावेळेस ओळखलं आणि मला बळजबरीने का असेना पण खेळ, पळ पळ म्हणून सांगितलं की सरांना बघितलं की आपण पळत सुटायचं, कितीही त्यामध्ये अडथळे येऊ द्या, पळत सुटायचं. खूप अडचणी आल्या पण तरीही पळत पडत राहिले, घडत राहिले. आणि त्यामुळे सरांचा एक शब्द होता, मला अजूनही आठवतं की सरांचं त्यावेळेस एक छोटं ऑपरेशन होतं आणि त्यामुळे सर माझ्यासोबत येऊ शकणार नव्हते यवतमाळच्या स्पर्धेसाठी. आणि मला सरांनी सांगितलं की मला माहिती आहे तू तिथे जाणार, तुला तिथे नंबर येणार आणि ते सर्टिफिकेट तुझं आयुष्य घडवणार. पण खंत मांडावीशी वाटते ती अशी की आजच्या आमच्या मैत्रिणी, आजच्या आमच्या छोट्या मोठ्या सगळ्याच मुली, शिक्षकांनी थोडं बोललं, शिक्षकांनी थोडासा एक फटका दिला की आम्हाला लगेच त्या शिक्षकांबद्दल तिरस्कार वाटायला लागतो आणि असं वाटतं की ह्याच्यापेक्षा आमचा मोबाईल बरा, इन्स्टा बरं, फेसबुक बरं आणि यूट्यूबवरचे रील्स बऱ्या. बरोबर, कुठपासून कुठपर्यंत घेऊन जाते हे फक्त तुम्हाला कर्तृत्व करताना किंवा तुम्ही अभ्यास करताना कळून नाही येणार, पण ज्यावेळेस तुमचे रिझल्ट येतील, तुम्ही एखाद्या क्षेत्रामध्ये तुमचं प्रावीण्य मिळवाल, त्यावेळेस कळतं की नाही, त्यांनी ओरडले, त्यांनी आम्हाला सांगितलं, त्यांनी आम्हाला छडा दिला, त्या छड्यांनी, त्या मारने आम्ही तिथपर्यंत पोहोचलो. त्या छड्यांचा कधीच अपमान वाटू द्यायचा नाही. आणि वाटतं तेवढं सोपं आताचं स्पर्धा परीक्षा क्षेत्र राहिलं नाही, मग ते कुठलंही असो, तुम्ही डॉक्टर व्हा, इंजिनियर व्हा किंवा एखाद्या सरकारी अधिकारी पदापर्यंत तुम्ही पोहोचा, कुठल्याही पदापर्यंत पोहोचायचं ना त्यासाठी आता खूप खडतर असा प्रवास करावा लागतो. आणि तिथपर्यंत जर तुम्हाला जायचं असेल ना तर खूप एक म्हणतो ना घोड्याच्या नजरेसारखी नजर तुम्हाला ठेवावी लागते. सगळं त्यानंतर प्रवासामध्ये उतरल्यानंतर तुमचे सगळे सण विसरावे लागतात, तुमच्या सगळ्या गोष्टी, आनंद हा थोडा बाजूला ठेवावा लागतो आणि फक्त आणि फक्त सरळ बघून की माझं ध्येय काय आहे त्याकडे तुम्हाला पळावं लागतं. ज्यावेळेस तुमच्या मनामध्ये काय करायचंय हे ठरलेलं असतं. आणि मला ते ठरलं होतं की नाही माहीत नाही, अगदी लहानपणापासून वाटायचं की नाही काहीतरी करायचं, आईबाबाचं नाव मोठं करायचं, भाऊ नसता म्हणून काय झालं, बापाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं आणि बापाला दाखवून द्यायचं की फक्त मुलगाच नाही मुलगी देखील बापाचं नाव छातीवर लावून मिरवू शकते. आणि खरंच तो अभिमान त्यांना आज लाभतोय. आणि तो जो आनंद असतो ना बापाचं नाव छातीवर लावून मिरवण्याचा, तो खरंच खूप जगावेगळा असतो मैत्रिणींनो. त्याच्या